नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. श्री कृष्णाय नमहा. ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये कृष्ण जन्माष्टमी निमित्त माहिती जाणून घेणार आहोत. कृष्ण जन्माष्टमी का साजरी करावी, त्यापासून आपल्याला काय लाभ होतात, कृष्ण जन्माष्टमी कोणी हे व्रत कोणी करावे, या व्रताची पूजा दिवसभरात कोणता मंत्र म्हणावा, या व्रताची पूजा कशी करावी, या व्रताची पूजा करण्याचा मेन टाइम कोणता आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. असे म्हणतात, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हे व्रत केल्याने, हे व्रत एकादशी सारखे केल्याने आपल्याला एक हजार एकादशी केल्याचे पुण्य लाभते. तर हे कसे करावे? तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान शुचिर्भूत होऊन देवपूजा वगैरे करून रांगोळी वगैरे काढून आपल्याला या व्रतात फलाहारच घ्यायचा आहे, अन्न ग्रहण करायचे नाही. या व्रतात फलाहार घेऊन हे व्रत पूर्ण करायचे आहे. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमी जन्माष्टमीचे व्रत केल्याने एक हजार एकादशी केल्याचे पुण्य आपल्याला लाभते असे म्हणण्यात येते. जन्माष्टमीचे व्रत शुक्रवारी दिवसभर करायचे आहे आणि शनिवारी या व्रताचे उद्यापन करायचे, म्हणजे हे व्रत सोडायचे आहे. तर शुक्रवारी आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी कृष्ण जन्म करायचा आहे आणि शनिवारी आपल्याला दहीहंडीचा कार्यक्रम करायचा आहे. गोपाळकाला हा शनिवारी करायचा आहे. बरोबर शुक्रवारी रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला कृष्ण जन्म करायचा आहे. या दिवशी जागरण करणे फार चांगले असते असे म्हणतात. या दिवशी जागरण करायचे, भजन म्हणायचे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जप उपासना केल्याचे फळ अनंत पटीने मिळते असे म्हणतात. त्यामुळे सर्वांनी आपलं शरीर साथ देत असेल तर सर्वांनी हे व्रत करावे. जर तुमचं शरीराला काही व्याधी असेल, काही त्रास असेल, उपवास सहन होत नसतील तर तुम्ही पूजा करून जेवण करू शकता, काही हरकत नाही. कृष्ण जन्माष्टमीचे व्रत हे कोणी करावे? तर गर्भवती महिलांनी हे व्रत पकडले, हे व्रत जर केले तर त्यांना श्रीकृष्ण त्यांच्या मुलांना, त्यांच्या पोटात असलेल्या शिशुला ते सुआरोग्याचा आशीर्वाद देतात असे म्हणतात. आपल्याला मुलगा असेल, मुलगी असेल तर मुलाच्या आईने हे व्रत करावे असे आपली जुनी परंपरा. ब्रह्मवैवर्त पुराणात असे सांगितले आहे की जो कोणी कृष्ण जन्माष्टमीचे व्रत करेल त्याला शंभर जन्मांच्या पापांपासून मुक्तता मिळते असे म्हणण्यात येते. तर तुम्हाला होत असेल तर नक्कीच तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचे व्रत हे करा. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री बाराला आंघोळ वगैरे शुचिर्भूत होऊन त्या ठिकाणी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला कृष्ण जन्म करायचा आहे. कृष्ण जन्म झाल्याच्या नंतर कृष्णाला छान पंचामृताने स्नान घालायचे आहे, मग शुद्ध जलाने स्नान घालायचे आहे. नंतर कृष्णाची मूर्ती ही ताम्हणातून वरती घेऊन त्यांना व्यवस्थित पुसून त्यांना गंध, अक्षदा, धूप, दीप ओवाळून सुंठ खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांना एका छोट्याशा पाळण्यामध्ये ठेवायचे आहे. पाळण्यामध्ये ठेवून छान गवळणी गाणे असे आपल्याला म्हणायचे आहे आणि आपल्याला गीतेचा पंधरावा अध्याय म्हणून गीतेची अठरा नावे या दिवशी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. पण कृष्ण जन्माचा मंत्र कोणता आहे तो मी तुम्हाला सांगते. दिवसभरात हा कृष्णा कृष्णाचा मंत्र मी तुम्हाला सांगते, तो मंत्र तुम्ही दिवसभर पठण करायचा आहे आणि कृष्ण जन्माच्या वेळीही तुम्ही हा मंत्र पठण करू शकता. हा मंत्र असा आहे, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा असा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप आपल्याला करायचा आहे. तर मैत्रिणींनो, अशी होती आपली कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याची माहिती. ही माहिती जर आवडली असेल आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.